सावरकरांचं स्त्रियांबाबत खूप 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 म्हणजे उदारमतवादी होते, इतके होते की स्त्रियांनी पण बाहेर पडावं आणि सगळं याच्यात कार्यात सहभागी व्हावं. नुसतंच म्हणजे म्हणजे पुरुषांनी सैन्यात शिरावं असं नव्हतं. त्यांचं असं होतं की मग स्त्रियांनी पण शिक्षण घेतलं पाहिजे, म्हणजे मिलिटरी मिलिटरायझेशन त्यांनाही बंदूक चालवता आली पाहिजे. नुसतंच आपलं पुरुषांनी करा आणि स्त्रियांनी घरात बसावं असं नव्हतं. गिरगावमध्ये जी चिकित्सक हायस्कूल आहे, चिकित्सक स्कूल आहे, ती फार पूर्वीची स्कूल आहे ती. त्या स्कूलमध्ये थर्टी एटला सावरकरांनी भाषण दिलं होतं, व्याख्यान दिलं होतं. आणि ते केल्यावर मग त्यांनी भाषण दिलं की या स्त्रियांना म्हणजे शाळेच्या विद्यार्थिनी स्त्रियांकरता इकडे तुम्ही मिलिटरायझेशन वर्ग सुरू करा, रायफलचे वर्ग, प्रशिक्षण वर्ग. आणि त्या शाळेने चिकित्सक समूह स्कूल म्हणून गिरगावची होती, नाईन्टीन सिक्समध्ये त्यांनी ते एस्टॅब्लिश केली स्कूल, अजून आहे आहे तिकडे. मग त्यांनी ते त्यांच्या मागणीला विनंतीला मान देऊन त्यांनी आपल्या ह्याच्यात त्यांनी स्त्रियांचे वर्ग सुरू केले रायफल घेऊन त्यांच्या.
वॉव!
आणि तुम्ही बघाल की आझाद हिंद सेनेमध्ये पण सुभाषचंद्र बोसांनी पण एक राणी झाशी रेजिमेंट म्हणून स्थापन केली. तर ते नाव पण सावरकरांच्या eighteen the war of independence eighteen fifty seven हे जे पुस्तक आहे त्यात राणी झाशी रेजिमेंट म्हणून त्याच्यातून नाव सुभाषचंद्र बोसांनी घेतले, त्यांच्या रेजिमेंटने नाव दिले.